नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण सांडग्याची भाजी कशी बनवायची ते बघतोय. चमचमीत आणि झणझणीत सुकी भाजी बनवूया. यासाठी कोणतेही वाटण करण्याची गरज नाही, अगदी झटपट अशी ही तयार होते. रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर मग ही रेसिपी आपण तयार करूया. सुरुवातीला सांडगे आपण या ठिकाणी 1 कप घेतलेले आहे आणि हे आपण सांडगे भाजून घेणार आहोत. सांडगे कढईमध्ये घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर याच्यावरती आपण 1 चमचा तेल घालून घेणार आहोत आणि गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर हे सांडगे मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीलाच आपण सांडगे तेलावर भाजून घेतल्याने हे पटकन शिजतात, त्यासाठी हलका तांबूस रंग येईपर्यंत हे आपण तेलावरती भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता हलके आपले या ठिकाणी भाजून झालेले आहे. हे सांडगे भाजताना जास्तही भाजायचे नाही, अशा प्रकारे एकदम तांबूस रंग येईपर्यंतच आपण हलके भाजून घेतलेले आहे आणि हे आपले भाजून तयार झालेले आहे. आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेणार आहोत. सांडगे आपण सुरुवातीला भाजून घेतल्यामुळे हे शिजल्यानंतर आतमध्ये कच्चे राहत नाही, त्यासाठी सुरुवातीलाच आपण हे तेलावर चांगले भाजून घ्यायचे आहे. हे भाजून झाल्यानंतर या ठिकाणी आपण कांदा घेतलेला आहे. एक कांदा आपण मीडियम साईजचा घेणार आहोत आणि कांदा आपण बारीक चिरून घेणार आहोत. सांडग्याची आपण सुकी भाजी करत आहोत, त्यासाठी आपण कांदा जास्त प्रमाणात वापरायचा आहे. म्हणजे तुम्ही भाजीची क्वांटिटीप्रमाणे कांदा या ठिकाणी वापरू शकता. मी थोड्या प्रमाणात ही भाजी करत आहे, त्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा या ठिकाणी वापरलेला आहे. जर तुम्हाला भाजी जास्त करायची असेल तर तुम्ही 2 कांदे वापरू शकता आणि हे अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचे आहे. कांदा चिरून झालेला आहे. त्यानंतर आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, तो पाण्याने स्वच्छ धुवून नंतर आपण तो बारीक कट करून घेणार आहोत. ही भाजी करताना आपण या ठिकाणी कोणत्याही वाटणाचा वापर न करता कांदा आणि टोमॅटो एवढेच साहित्य वापरून ही भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी टोमॅटो देखील आपण अशा प्रकारे बारीक चिरून घेणार आहोत. सर्व टोमॅटो या ठिकाणी अशाच प्रकारे आपण बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल घातल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि सुरुवातीला जो कांदा चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि कढीपत्ता घालून हे चांगले आपण परतून घेणार आहोत. कांदा आपण या ठिकाणी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपण 1 ते 2 मिनिटासाठी कांदा या ठिकाणी मीडियम गॅसवर चांगला परतून घेणार आहोत आणि कांदा परतताना आपण कंटिन्यू हलवून घ्यायचा आहे आणि कांदा सर्व एकसारखा असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो दोन्हीही मस्त असे परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी कांदा सुरुवातीला आपण परतलेला आहे, त्यामुळे टोमॅटो आपण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो देखील मऊ असा परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. तिखट या ठिकाणी आपण घरगुती काळा मसाला 2 चमचे घालत आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सांडग्यामध्ये देखील तिखट असते, त्यासाठी तिखट घालताना तिखट किती हवे आहे त्याप्रमाणेच यामध्ये घालायचे आहे आणि हे चांगले आपण परतून घेणार आहोत. सुरुवातीला भाजून घेतलेले सांडगे याच्यामध्ये घालायचे आहे आणि सांडगे घातल्यानंतर चवीनुसार याच्यावरती 1 चमचा आपण मीठ घालून घेणार आहोत. कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही बारीक कट करून घ्यायची आहे. बारीक कोथिंबीर चिरून झालेली आहे आणि ही देखील आपण सांडग्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे सर्व चांगले परतून घेणार आहोत. म्हणजे सांडग्याला मसाला लागेपर्यंत आपण हे चांगले परतायचे आहे. सांडगा या ठिकाणी मसाल्यांमध्ये 2 ते 3 मिनिटासाठी चांगला परतून घेतलेला आहे. गॅस आपण कमी केला होता, कमी गॅसवर हा चांगला परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण थंड पाणी न घालता गरम पाणी 1 कपभर घालून घ्यायचे आहे. म्हणजे भाजी शिजेल एवढेच यामध्ये पाणी घालायचे आहे. आणि हे मिक्स करून आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून हे आपण 10 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. सांडग्यामध्ये पाणी शोषले जाते आणि पटकन असा सांडगा शिजला जातो. तुम्ही पाहू शकता सांडग्यामध्ये सर्व पाणी शोषून घेतलेले आहे आणि सांडगा शिजून या ठिकाणी तयार झालेला आहे. हा चांगला मिक्स करून घेणार आहोत. सांडगे या ठिकाणी शिजायला थोडा वेळ लागतो, कारण आपण हे हरभरा डाळ आणि मटकीचे डाळीचे हे सांडगे आहेत आपले, त्यामुळे शिजायला 10 मिनिटं लागलेले आहेत. हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून या ठिकाणी आपली ही सांडग्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने कोणत्याही वाटणाचा वापर न करता साध्या पद्धतीने ही सांडग्याची भाजी कशी करायची ते या रेसिपीमध्ये पाहिलेले आहे. तुम्ही देखील ह्या पद्धतीने ही भाजी करून पहा. भाजी करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने ही भाजी कशी करायची हे दाखवलेले आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.